नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कर्तव्याच्या ध्यासात गुंतलेल्या उमदी पोलिसांना शालेय विद्यार्थिनींकडून राखी बांधून राखी पौर्णिमा साजरी. आपुलकीचा हृदयस्पर्शी उपक्रम. समाजाच्या रक्षणासाठी दिवसरात्र सतर्क राहणाऱ्या पोलीस बांधवांना अनेकदा आपल्या घरातील सण उत्सव कुटुंबासोबत साजरे करण्याची संधी मिळत नाही. राखी पौर्णिमा ही याला अपवाद नाही. मात्र यंदा उमदी पोलीस ठाण्यातील वातावरण काहीसं वेगळं आणि भावूक होतं. तसेच उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या SS विद्यालय उमदी येथील शालेय विद्यार्थिनींनी राखी पौर्णिमेच्या दिवशी पोलीस ठाण्यात भेट देऊन पोलीस अधिकारी व जवानांना राखी बांधत आपुलकीचा आणि भावनिक स्नेहबंध जुळवला. सकाळी शाळेच्या शिक्षिका व विद्यार्थिनी राखीच्या थाळ्या सजवून पोलीस दलात दाखल झाल्या. तिथं रांगेत उभे राहिलेले पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्या मनगटावर विद्यार्थिनींनी पारंपरिक पद्धतीनं राखी बांधली. तिळगुळ व गोड खाऊ भरवला आणि कपाळावर अक्षता लावून दीर्घायुष्य व सुरक्षिततेसाठी प्रार्थना केली. विद्यार्थिनींनी मनापासून सांगितलं की आपण आमच्या गावाचं रक्षण करते आहात. आम्ही आपल्याला आपल्या घरच्यांसारखे मानतो. प्रत्येक राखीबरोबर आशीर्वादाचे व आपुलकीचे शब्द गुंफले गेले. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी विद्यार्थिनींशी संवाद साधत सांगितले की कर्तव्यामुळं आम्हाला अनेकदा घरचे सण साजरे करता येत नाहीत, पण आज तुमच्यासारख्या बहिणींनी इथं येऊन राखी बांधल्यानं आमच्यासाठी हा दिवस अविस्मरणीय ठरवला. ही राखी आम्हाला आमच्या जबाबदाऱ्यांची आणि तुमच्या विश्वासांची जाणीव सतत करून देईल. पोलीस ठाण्याच्या प्रांगणात त्या क्षणी वातावरण अत्यंत भावूक आणि आनंदी झालं होतं. एका बाजूला विद्यार्थिनींच्या हातातील रंगीबिरंगी राख्यांनी सजलेले थाळ, तर दुसऱ्या बाजूला हसऱ्या चेहऱ्यानं उभे असलेले पोलीस कर्मचारी. हे दृश्य पाहून उपस्थित प्रत्येकाच्या मनात कृतज्ञतेची भावना जागवली. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थिनींनी पोलीस कर्मचारी, अधिकारी, शाळेचे शिक्षक, शिक्षिका व गावातील मान्यवर यांनी एकत्र येऊन छायाचित्रे काढली. ग्रामस्थांनीही या उपक्रमाचं कौतुक करत पोलीस जनता नात्यातील बंध अधिक दृढ करणारा हा सुंदर उपक्रम म्हणून गौरव केले. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक साळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक head constable Kale, head constable Mane, head constable Patil, police constable Kumre, Khot, Deshmukhe, Mali, Kokate, Poddar यांच्यासह उमदी पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच सर्वोदय शिक्षण संस्थेच्या SS विद्यालयाच्या मुख्याध्यापिका, शिक्षक व विद्यार्थिनी आणि गावातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम केवळ सण साजरा करण्यापुरता मर्यादित न राहता समाजातील सुरक्षा देणाऱ्या पोलिसांप्रती आदर, कृतज्ञता आणि प्रेम व्यक्त करणारा, तसेच राखी या परंपरेतून विश्वास, स्नेह आणि बंधुभावाचा संदेश देणारा ठरला.